अगेन्स्ट. अगेन्स्टचा अर्थ होतो विरुद्ध, टिकून किंवा टेकून. विरुद्ध म्हणजेच काय? एखाद्या गोष्टीच्या विरुद्ध, ऑपोजिट. ठीक आहे. अगेन्स्ट, टिकून किंवा टेकून. मी उभा आहे, मी ह्या पॅनलला टेकलो. ठीक आहे, या अर्थाने. आता वाक्यात बघा, They stood against the new rule, म्हणजेच ते नवीन नियमाच्या विरुद्ध, अगेन्स्ट उभे राहिले. ठीक आहे. Against. The soldiers fought against the enemy. Fought म्हणजे हे फाईटचं V2 आहे. ठीक आहे. फाईट म्हणजे लढणे, फॉट म्हणजे लढले. The soldier fought against the enemy. Enemy म्हणजे शत्रू. सैनिक शत्रूच्या विरुद्ध लढले. ठीक आहे. Against. Don't go against the rules. नियमांच्या विरोधात जाऊ नकोस. ओके, नेक्स्ट सेंटेन्स बघू. She argue against the decision. Argued, ठीक आहे, ईडी लागलेला आहे. आर्ग्यू म्हणजेच काय? वाद घालणे. वाद घालणे. She argued against the decision. ती निर्णयाच्या विरुद्ध वाद घालू लागली. Okay, next. I sat against the chair for support. Support म्हणजेच काय? आधार. वाक्य बघा, मी खुर्चीवर टिकून बसलो जेणेकरून मला आधार मिळेल. I sat against the chair for support. He fought, पहिले चालय, against injustice. त्याने अन्यायाविरुद्ध काय दिला? लढा दिला. पुढे बघू. He put the board against the wall. त्याने फळी भिंतीला टेकवून ठेवली. The evidence, evidence, evidence म्हणजेच काय? पुरावा. The evidence is against him. पुरावे त्याच्या विरोधात आहे.